आज मी हे मोती रंगोली कलेक्शन आज माझ्याकडचे हे मी दाखवते. तर यामध्ये सगळे पॅच पॅचेस वेगवेगळे आहेत, आपण त्याचे वेगवेगळ्या प्रकारे रांगोळी बनवू शकतो. मी पॅचेस कोणतेही जोडलेले नाही आहेत. वेगवेगळ्या प्रकारे आपण रांगोळी यूज करू शकतो. अशा पद्धतीने मी ठेवून महिरप पहिल्यांदा दाखवलेली होती मी. त्यानंतर हे पाच सहा प्रकारचे रांगोळ्या वेगवेगळ्या हे असे पॅचेस तयार करून ठेवल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपण यूज करू शकतो. मी अजून यापुढे भरपूर बनवणार आहे, जसा वेळ मिळेल वेळेनुसार. खूपच सुंदर दिसतात. सणावाराला आपल्याला देव्हाऱ्याजवळ रांगोळ्या घालता येतात अशा. मोती रांगोळी खूपच सुंदर दिसते ही. आणि आपण महिरप पण करू शकतो. देवाचं ताट जेव्हा आरतीचं ताट वगैरे असतं त्यावेळेला गणपतीचं, गौरी गणपतीला ह्या मोती रांगोळी चांगल्या वापरात येऊ शकतात. आणि हे कलेक्शन माझे अशा प्रकारचे आहेत, असे मी सेपरेट आता करून ठेवलेले आहेत, जेणेकरून आता ह्या याच्याचद्वारे आपण रांगोळी बनवलेल्या होत्या. महिरप पण बनवलेली होती. खालच्या दोन तीन पॅचेस आहेत ना ते त्यापासून तर असं सेपरेट सेपरेट कलेक्शन करून ठेवून आपण भरपूर प्रमाणात बनवू शकतो.